यानंतरची बातमी आहे मालेगावमधून. मालेगावमध्ये सुद्धा शक्तीपीठ महामार्गाविरोधात आता शेतकऱ्यांनी एल्गार पुकारलाय. आम्हाला महामार्ग नकोय, आमची शेती सुरक्षित राहू द्या, असं सुद्धा आवाहन आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी या भावना व्यक्त केलेल्या आहेत. सध्या राज्यभरामध्ये शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांनी एल्गार पुकारलेला आहे.
गेली 14 महिन्यापासून आम्ही हे आंदोलन रेटतो आहोत, पण शासनाचा एकही प्रतिनिधी आमच्याशी बोलण्याशी कधी आला नाही. म्हणजे एकच अर्थ याचा की शासनाला हा महामार्ग रेटण्याचा प्रकार आहे आणि त्यामुळंच हा उद्रेक जो होत आहे, जर शेतकऱ्यांशी संवाद साधला असता तर हा उद्रेक झाला नसता. आपण चर्चेमधून काही प्रसंग सोडू शकतो, काही समस्या सोडू शकतो, यावर शासनाचा विश्वासच नाही. कुठलीही गोष्ट पाशवी बहुमताच्या जोरावर रेटून नेणे हा शासनाचा एक कलमी कार्यक्रम आहे.